अंजनगाव सुर्जी शहरातील बुधवारा येथे 15 एप्रिल रोजी दुपारी 12 वाजताच्या सुमारास घरगुती सिलेंडरमधून गॅस गळती झाल्यामुळे घरात सिलेंडरचा भीषण अपघात झाला. या अपघातात लहान मुलांसह 9 जण गंभीर जखमी झाल्याची माहिती पुढे आली आहे. या जखमींना ग्रामीण रुग्णालय अंजनगाव सुर्जी येथे उपचारासाठी तात्काळ दाखल करण्यात आले. बुधवारा येथील शिवा चिन्ना गौर व घरातील पुरुष मंडळी हे त्यांच्या व्यवसायासाठी बाहेर गेले होते. घरी सर्व महिला उपस्थित असताना नवीन सिलेंडरमधून गॅस गळती होत असल्याने त्यांच्या घरी असलेल्या सिलेंडर टाकीने अचानक पेट घेतला. त्यामुळे घरात उपस्थित असलेल्या चार लहान मुलांसह पाच महिला गंभीर जखमी झाल्या. यामध्ये प्रामुख्याने भारती शिवा गौर, गंगाबाई रामलाल गौर, उमा लखन गौर, निकिता अक्षय गौर, ममता संतोष गौर, हंसिका संतोष गौर, हंसिका मनीष गौर, आयुष अक्षय गौर, पियुष अक्षय गौर असे 9 जण जखमी झाल्यांचे नावे आहे. घटनेची माहिती बुधवारा परिसरात वाऱ्यासारखी पसरताच परिसरातील नागरिक घटनास्थळी धावून येऊन जखमींना ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. यावेळी ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी अमोल नालट, डॉक्टर तरुण पटेल व वैद्यकीय कर्मचाऱ्यांनी तात्काळ प्राथमिक उपचार त्यांच्यावर प्रारंभ केले आहे. जखमींमध्ये निकिता अक्षय गौर हे जास्त प्रमाणात भाजल्यामुळे तिची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती वैद्यकीय सूत्रांनी दिली आहे. जयेंद्र गाडगे, ADHYAYAN SAMACHAR live, Anjangaon Surji.